जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. शेतकऱ्यांच्या मागणीसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामार्फत रास्ता रोको आंदोलन. नंदुरबार जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या उत्पादित मालाला 10,000 रुपयांपर्यंतचा भाव मिळावा यासह शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसंदर्भात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामार्फत नंदुरबार तालुक्यातील पळाशी फाट्यावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यात महायुती सरकार विरोधी विविध घोषणा देण्यात आल्यात. यापुढे योग्य भाव न मिळाल्यास पक्षामार्फत मोठे आंदोलन उभारण्यात येईल अशी माहिती जिल्हा महानगर प्रमुख पंडित माळी यांनी दिली आहे. नंदुरबार तालुक्यातील पळाशी फाट्यावर शेतकऱ्यांच्या मालाला हमी भाव मिळावा या मागणीकरिता आज दुपारी 12 वाजेच्या सुमारास रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात शिवसेना बुद्ध बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारी व शिवसेवक उपस्थित होते. नंदुरबार तालुक्यातील शेवाळी राष्ट्रीय महामार्गावर दोन्ही बाजूने वाहनधारकांच्या रांगा लागल्या होत्या. शेतकऱ्यांना न्याय मिळावा, शेतकऱ्यांच्या मालाला योग्य हमी भाव मिळावा यासह विविध घोषणा आंदोलकांनी दिल्या. येथील कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव योगेश अमृतकर यांना निवेदन देण्यात आले. यावेळी त्यांच्याशी चर्चा करण्यात आली. निवेदनात नमूद केल्यानुसार जिल्ह्यात यावर्षी जास्त पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले असून काही प्रमाणात कापूस, सोयाबीन, मका, ज्वारी, लाल मिरची पीक आले आहे. जास्त पाऊस झाल्यामुळे कमी उत्पन्न झालेले आहे. त्यात नवीन सरकार निवडून आले असून सुद्धा महाराष्ट्राला आजपर्यंत मुख्यमंत्री मिळालेला नाही व शेतकऱ्यांच्या सर्व प्रश्नांना व उत्पादित मालाला भाव मिळालेला नाही. पहिलेचे शेतकरी कर्ज बाजारी झालेला असताना त्यात आता उत्पादित मालाला कमी भाव मिळत आहे. तसेच खत, बियाणे, फवारणी, मजुरीची महागाई गगनाला पोहोचलेली आहे. शेतकऱ्यांचे कोणीही वाली राहिलेले नाहीत. तरी सदर शेतकऱ्यांना शासनाने मंजूर केलेले हमी भाव 10,000 रुपयांपर्यंत आजतागायत मिळालेले नाही. तरी सदर हमी भाव 10,000 रुपये त्यापेक्षा जास्त भाव लवकरात लवकर सुरू करण्यात यावे. जर शेतकऱ्यांना त्यांचे हमीभाव मिळाले नाही तर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते यापेक्षा जास्त तीव्र आंदोलन करतील असा इशारा या आंदोलनात देण्यात आला आहे. यावेळी जिल्हा महानगर प्रमुख पंडित माळी यांच्या नेतृत्वाखाली उपमहानगर प्रमुख इम्तियाज कुरेशी, सोशल मीडिया प्रमुख राज पाटील, उपतालुका प्रमुख सुनील पवार, उपतालुका प्रमुख निंबा पाटील, कारली येथील शाखा प्रमुख उदयसिंग भील, शासक निलेश पाटील, कुशाल पाटील, दीपक पाटील, गुड्डू राठोड, आकाश वळवी, गुरुदास राठोड, अभिसिंग वळवी यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी आंदोलकांना पोलिसांनी आंदोलन स्थळावरून ताब्यात घेतले व लगेच सुटका केली. उपनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अमित मनेळ, सहाय्यक पोलीस निरीक्षक संजोग बच्छाव यांच्यासह पोलीस कर्मचारी यांनी चोख बंदोबस्त ठेवला. यावेळी रास्ता रोको आंदोलनादरम्यान वाहनांमध्ये एका खाजगी प्रवासी वाहतुकीच्या वाहनामध्ये प्रवाशाला दवाखान्यात न्यायचे होते, त्यामुळे त्यांना रस्ता मोकळा करून दिला व शाळेची मुलांची व्हॅनला जाण्यासाठी जागा करून देण्यात आली. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
यांच्यासाठी आम्ही आज रस्ता रोको आंदोलन केलेलं आहे. या सरकारला निवडायला 10 दिवस झाले, पण आजपर्यंत शेतकरीचा वारीसदार कोणी नाही. त्याच्यामुळे आम्हाला रस्त्यावर उतरावं लागलं आणि हमीभाव सरकारने डिक्लेअर केलेला आहे, पण अजूनपर्यंत शिशाई खरेदी चालू झालेली आहे नाही. त्याच्यामुळे आम्हाला आंदोलन करायला मजबूर केलं या सरकारने. सरकारला बहुमत दिल्या झाल्या, बहुमत दिलेलं या महाराष्ट्राच्या पब्लिकने यांनी, तरीही सरकार अजून शेतकरीचा न्याय व्यवस्थित घेत नाहीये. त्याच्यामुळे आमचा एक आज रस्ता रोको आंदोलन आहे आणि याच्या पुढे शेतकरींचा यांनी विचार नाही केला तर याच्यापेक्षा तीव्र आंदोलन आम्ही करणार आहोत.